नमस्कार मित्र, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनल. थंबनेल बघून तुमका समजलंच असत की सात जन्माच्या बुकिंगचो सण इलेलो असा. तर होय मित्रांनो, तर वटपौर्णिमेचो व्हिडिओ आयो आणि ही वटपौर्णिमा पौर्णिमा ह्या वर्षीची आपली मुंबईत असा विरार का. तर तुमका दाखवते काय काय तयारी चालली आणि सगळे पूर्ण जो व्हिडिओ असा तो पूर्णपणे तुमका बघूचो लागतलो, तर तुमका समजतले आतमध्ये धमाल मस्ती आणि सगळा काय काय. तर चला, तुमचं जास्त वेळ नाही घेता डायरेक्ट व्हिडिओ सुरुवात करतोय. अकडी वा मोठा हे खातत पण आणि सोलतत पण.
झालंच नसतं.
झालंय सोलून अर्धा फणस सोलून झाला.
उद्या उद्या कसो विषय हा, उपवास ना यांचो म्हणून भाऊजी खाऊन घेतात जास्त.
उद्या माझ्या भोगाची नाही ना.
हा बरोबर बरोबर. हा
ते खातात तरी तुम्ही काम तरी करा.
हे बघ गरब बघ कसं आज एकदम जबरदस्त गरब आहे एकदम
हम्म बघू शकता मित्रांनो, मोठो मोठो करू हा.
तू घेतलं
भारी फणस.
बाबू बोलता बघ काय बाबू बाबू बाबू
ए काय रे काय,
मम्मी काम तरी करते, तू काम पण
गोटी भारी आहे.
मी लक्ष ठेवतोय तुमच्यावर.
नाही करत. हा ते
कसलं लक्ष कशा जरा जरा.
सरक ए बरं या बघा दिद्या बघा, तकडनं मनी बाहेर पडते म्हणून एक धागो तोंडात ठेवलेलो हा. म्हणजे ते पवित्र करून दीदी तुम्हाला देणार आहे
कमी झाले कसे काय ते जास्तच रावले ना.
हे काळे मनी. भाऊजी सात जन्माची बुकिंग चालू हा.
हा हा इकडे पण सात चालू
सात जन्म कसे, एक जन्म चांगले राहिलास तरी बस.
ह्योच सातवा.
सात जन्म काय करते?
एका जन्माचं सांगताय तो.
हो ह्योच सातवा.
अरे मला हातच येत नाही.
आम्ही टॉक टाइम करता परत, म्हणजे काय तर रिचार्ज करता, Top up double केले ना.
Recharge top up. दीदी खावचे नाहीत ते.
डबल कशा करू, बाहेर पडतात.
बाहेर पडतात ना.
गोटी एवढं
हे बघा मोबाईल बघून दिसते डोळे बाद झालेले होत ते बघा
एका प्रॅक्टिस काय नाही. हा त्यांचे नाही झाले, तुम्ही तुमचा बघा, तुम्ही तुमचा बघा.
तुमचे तिघांचे, तू पणच त्याच्यात. अरे ही काय नवरा बायको खात तर ते श्रावणी हे अर्धो फणस सपवल्यानी.
हम्म.
सपवल्यानी सपवल्यानी सपवल्यानी.
हॅलो,
त्यापेक्षा आता काम धंदे करा काहीतरी.
फणसच एवढं चांगलं होतं ना नाही ना, तुम्ही खाला असं तरी तुम्ही इला असं खाव पुन्हा देवा देवा.
हा
काही गोटी उकडत घालूया.
बंगले ते उकळले उकळले खा.
हे चांगले वाटत, हे चांगले वाटत.
अरे हे ताजे होते, उद्या घाला उद्या, मग ते चांगले लागते.
कारण कसं विषय झाला मित्रांनो बघा, आम्ही ना गोटी हे केलेला उकडत घातलेला, पण हे ना बरोबर नाही. काय माहिती काय झालं त्यांका आता.
संकेत डबो दे, डबो दे.
अरे सुकले त्यो,
खयचो यो खया
गुलाबी गुलाबी वरच्या बघ.
ते सुकले गोटी संकेत, म्हणून ते खराब झाले. ताबडतोब तुम्ही हे केलास ना गोटी पण
धर हा.
संकेत
भारी हो.
मग हे उद्या करू काय ना भाऊजी?
हो उद्याच्या उद्या उघडा मग चांगलं
संकेत
हा आता कामाक लागली, सगळं सामान आणून दिलंय आणि आता कामाक बसली.
राहतं.
काम करू काय सामान आणून दिलं
तुम्ही आणून दिला दादा आणून दिला आमच्या सगळा.
काय दादा तुमका काय दिसता?
दादा आता आतमध्ये झोपलो हा, सगळं सामान आणून दिले मी.
चांगलं
तुम्ही काय पण नाही केलं एक काम पण.
कसली आधी
आंबे फणस, आंबे का
सगळं आंबे फणस करवंदा
आली वट पौर्णिमा.
एवढं काय ते गावात ते वीस रुपये
जांभळा सगळी दादा आणून दिला ना. फणस पण तू आणला नाही तो काय
आणि फळा काय कसली कसली फळा गावली गो?
आपल्या गावात तरी मिळत नाही ना तेव्हा जास्त हय मिळता.
ती गावली हो. हे बघा
काय?
सगळा.
भाऊजी, तेच आंबे आणलास?
मी नाही, मामा गेलेलो, मामा गेलेलो.
ते नाही सगळे.
नाही नाही, हे वेगळे आहेत.
ते नाही संकेत, मी बघले बोईसरला पण.
केळी आहेत, आंबे आहेत. आणि आणि आमच्या आपल्या कसा गावात जेवढी मिळत नाही ना तेवढा हय जास्त मिळाला, कारण कसं हय सगळीकडनं येतात ना.
आपल्या असणार ना आपल्या गावाकडे ना अरे करवंदा आणि जांभळा आता हय मिळणार तर आता सगळं हया हय मिळता, जांभळा करवंदा बिरवंदा.
एकटा
बरोबर.
म्हणजे वटपौर्णिमा मुंबईतच मजा.
आमचं विरार संपन्न आहे,
फ्रीज मध्ये असते.
मी दोन केलं, दोन नाही तीन, हे तिसरं करतो.
समृद्धीने भरलेला आहे.
नंतर असं बायकोसाठी तुका करू काय? हा,
What is S A?
निबंध.
आणि दीदी काय प्रॅक्टिस चालूच आहे
S A means निबंध.
नवऱ्याचा.
न नवळ्यासाठी.
तुमच्याकडे बघायला नाही बोलवलं.
हा पाच आहेत ना.
हो.
बघा बघा, म्हणजे पाच आहेत की नाही ते पण समजत नाही, मोबाईलचा अतिवापर.
तुमचं कसं वापर झालो म्हणून तुम्ही अजिबातच येत नाही आज.
मित्रांनो बघताच ना, आतमध्ये नवरा बायको एकच काम घेतल्याने आताच करत.
काय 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 काय?
मला नाहीच म्हटलं तरी.
ते बघ काका मजाच करतात आतमध्ये माऊ बरोबर. ते बघ दोघे जण बसान काय बघ काय करतात.
दोघे जण बसले. आता ती हय येतली वो
हा.
आता भाऊजी हय येतले ओऊक.
दादाला की हय येणारच ती दोघा जण.
ताईचा पोट भरला वाटता.
आणि आता आपण कॉम्पिटिशन लावूया, कोण किती होणार म्हणी. एका मिनिटात काही फक्त जरा कॉम्पिटिशन लावूया.
तर आता हय थोड्या वेळान कॉम्पिटिशन लागतली हा. एका मिनिटात कोण किती मनी ववतला म्हणजे ते हे बनवतला. तर बघणार आहोत आपण. दीदी आणि बाबूची प्रॅक्टिस झालेलीच हा.
बाबू सरळ सोड, दात जिभेला लागेल जोरात. कोण लावते यावा.
चला
नाही नाही, मी नाही, मी नाही, मी नाही. आपण दोघं आपण दोघं.
हात धुवून यावा. साहेब आले आहेत बघायला, लक्ष ठेवायला यांच्यावर काय करतायत की नाही ते कामा. मी या साईडने ठेवतोय लक्ष.
तुम्ही लक्ष ठेवत असले काय कामच करीत नाही आता सांगा.
होत माऊ.
होत माऊ किती गेलास काय गो दिदे?
बघितलं असेल मला.
अकरा अकरा
दहा बस होतो.
अकरा.
मनी करता पहिला पडलं मनी त्याच्यात रवले होता.
एक जास्त करून ठेवले ना. आणि स्वर आणि दीदीमुळे आज हे काम सोपं झालेलं आहे श्रावणीला.
दोन
कसं काय?
त्यांनी मदत केली ना तुला?
म्हणजे तुम्ही मान्य करता, तुम्ही कायच मदत करत नाही,
मी नाहीच केली आहे,
चार पाच
कधीच करीत नाही.
दरवर्षी करतो.
सहा
यावर काय विशेष कारण न करण्यामागे?
नऊ
नाही नाही मनी ना ओवलेलं पण मिळतं.
दहा
जरा पण लागतात ते लोकांना बोलायला करूच नको.
त्याच्यात मजा नाही हा. ओलेले जरा वाय जरा कष्ट करा ना.
बारा बारा.
तुका बरं उत्तानी राहून तुका बोला काय हा?
उठताना राहून शूटिंग करते बघ, हे कष्टच.
काय एक मनी पण बायको बोला नाही त्यांनी बघ काय केलं नाही, फणस सगळं फोडून दिल्यानी.
फणस पड.
अर्धो खालास आपण सांग.
हा मग ठीक आहे ना, पडला पण खालाव खालाव खाल्ला पण ना होय ना.
खाऊ शकतो.
सगळी तुझ्यावर डापरतात बघ, जील पण तुझो होय ना रे.
झाले हो, बस झाले.
मी माझ्या बदली झील दिलंय बघ.
अरे पूर्ण सर बस झाले, बाराच हवे.
भाऊजी बघतच.
बघ ऐक येईल आता मावजी कॉम्पिटिशन लाव.
नको भरू. दोनच तर भरले.
थांब ते का हात घालू नको.
तो प्रॅक्टिस चालू हा.
होय तर बाप घेतले काका जमतच नव्हतं भाऊ. माझं बाबू कसलं होतं
मी पण बोलले पप्पा.
शाबास.
रे. दोन दोन चला चला.
कामाक लागली सकाळीच. गरे केळा आंबो ह्या काय काय सांगितलं बाबू? देठ कट करायला.
होय होय.
आणि दीदी पानं फुसते.
नारळ दाखव बाबा.
पूर्ण पदार्थ आहेत.
हम्म श्रावणी ता काय मधल्या ह्याच्यात कसली फळा ती?
खजूर होते.
हा आणि या
आणि ते बाजूचं कडू कांदून
खजूर, करंदा, आंबो, केळा, गरे
हा बाकीचं समजलं आमका, बाकीचं समजलं मला.
आणि वैता नाडापुडी.
घर पण आहे.
साठी सगळी मदत करताय तुम्ही सगळी. सकाळीच कामाला बसलाय ते मम्मीला आराम, जसं काल मी मदत केली तशी.
हो. काल हा काल काय मदत केली तुला सांग?
आपापल्या मम्मींना आराम देतात.
ते सगळे मनी ओवले.
तिथे तू नव्हता, तिथे मम्मी होती.
आणि कोण होतं?
तू काय नाही करत होता, तू आराम करत होतास. काय कैची मास्टरच झालं ती, सांभाळून हात लाव कैची, हात बीत कापेल.
अरे किती आपल्याला
दीदी हळद कुंकू लावून घेते बघा प्रत्येक पानाला.
आणि भरणार आहे.
हळद कुंकू लावून स्वरकडे दे बाबू, ती पानं बाजूला कर तिकडची.
हे भरत जातो.
प्रत्येक एक एक प्रत्येक एक फळ ठेव एक एक त्याच्यात.
माणसा कामाक लागलेलं.
मोठी ठेव. आंबा
आंबा मिळेल.
आणि गा हे बघ गा हे बघ किती गरा भारीच आहे मित्रांनो गरो. सावनी बघ
हम्म.
कुठे जाऊया?
एक फुलं पण ठेवा, एक एक पाकळी काढा.
दे एक एक फू एक एक पाकळी काढा बघ फुलाची खोल दिसते.
बाबू बाबू ते मनी वगलास ना ते पाच ह्याच्यावर घाला, पाच पाच ते वरच्या घालून दे असं वाटतं. हा.
एक एक पाकळी घालू, एक एक फुल नको.
एक एक पाकळी.
हम्म
हा बघ बघ पोरा बघ कशी करतोय ती.
यांका ट्रेन केलेला तेवढा.
मी पाचीच्या पाची घातलाय ना, एका रे घातलं नाही ते खजूरवालं बघ
घातल्या ना घातल्या ना
त्याच्यावर.
घातल्या ना घातल्या ना.
हा मध्ये
तो किती बारा असताना श्रावणी हय फांदी आणूची लागता.
मग गावात पण फांद्या आणूनच करतो आपण. आपल्याकडे वड वड खया
तो शिरगाव आता तो हा होय करत हय पण फांदीच आणूची लागता नाही कारण तो वडा तो लांब हा.
आता वड ठेवला नाही काही लोकांनी, तोडून बिडून टाकले नाही नुसते.
ती बघा ही फांदी अशी या केलेली आहे. आणि मुंबईत ऑलमोस्ट सगळे असंच करतात, जर ज्यांच्या जवळ वड असं ते जात असतील, पण नाही तर मग सगळे फांदी आणूनच करतात.
नंतर दाखवते रांगोळी वगैरे काढून घेऊन देत.
रांगोळी काय आता दाखवायला, बाहेरची दाखवा.
भारी जागा आहे ती रांगोळी, नंतर दाखवते. आणि अकडी सगळी तयारी झालेली आहे, नंतर झाल्यावर दाखवूया. आता वडाची पूजा मगाशी माझ्या बायकोन रांगोळी काढल्यानंतर मला ही अप्रतिम रांगोळी माझ्या बायकोन काढलेली असा.
Four four six four five twenty four six twenty four.
पाणी घालू जरा. नाही ना पाणी.
हे बघा पूजा चालू झाली आहे यांची.
ताई धूप अगरबत्ती.
ताई हा करता काय ता
ताई वड पौर्णिमा करता. वडाची पूजा जन्मोजन्मी भाऊबीज नवरा म्हणून.
भाऊबीज भाऊजी, हा भाऊजी नवरा म्हणून मिळावा मिळावा म्हणून.
मुकुटाने फळवा बिळाचा काढून नको, तुका जे वाटत असत भाऊबीज करून सगळी.
मम्मी
टोपला असताना रे बहीण तुझी घेऊन गेली असणार, प्यारी भांडखोर बहीण.
तर
पाच मारुती असतो, पाच मारुती असतो.
सात मारुती नसतं, पाच.
अपने में तो सात फेरा ही लगाते ना.
तो कधी
कधी?
ह्याच्यात लग्नात मारतो, वडाप पाचच मारुती असतो. बघ बारक्या बहिणी सगळा माहिती आहे, पण मोठ्या बहिणीला काहीच माहिती नाही. ती मुंबईला राहते ना, म्हणून तिला काही जास्त माहिती नाही.
तू कशी हा त्याच्यामध्ये इसरली इसारला आता. ताई वटपौर्णिमेच्या दिवशी मेकअप केल्यानंतर, आणि तुम्हाला ताई थोड्या वेळाने दाखवतो मी
कसा बघ हा
कसा.
कसा करता जीवाच्या रामात ह्याका बघले ना म्हणून मी सगळं जॉईन करून बसलो. दिद्या जरा गरज आहे ये, तुझी पण गरज आहे, दोघांची आहे.
चला ताईची पूजा झालेली आहे आता.
वर्तमान काय भाऊ ए आपलं रील करून बसू
पूजा करून घेता. ताईची झाली मगाशी बघितलंच तुम्ही, आता श्रावणी करून घेता.
जरा पेटू ते केळा नाही ठेवला असा.
हे ते पाच मणी काल ओवलेले तुम्ही बघितलं असतालास. स्वर आणि दीदी ओक ह्या करूक बसलेले.
ह्याच्यात बांधते म्हणजे गळ्यात राहत.
हां, छोट्या ह्याच्यात बा पेटलो.
काही तो काही स्ट्रगल संपत नाही.
नाव घेवचं लागणार.
नाव घ्या नाव.
काय पण सांगू नको अजून.
ते बघा आता ह्या करता फेरे मारून घेता. मागच्या वर्षी खळ केलेली शॉनी, मुंबईकच केलेली ना?
होयच केलं.
पापा पाणी
एकदा काही ती गावात केलेलास ना, ती लवकर इल्ली काय?
ओ पाणी पिणे.
तर अशा रीते वडाची पूजा करून झालेली असा आणि पुन्हा सात जन्माची बुकिंग मारून झालेली हा. काय ताई?
कोणतरी माझा आवाज ऐकत नाही मला. होय म्हणजे काय म्हणता काय नक्की.
म्हणा काय त्याचा हे.
पण सात जन्म तीच सासू मिळणार.
कशा तू कॉन्ट्रॅक्ट घेतलं ती चालतो.
नवरा तोच मग सा सासू पण तीच.
असं काय नसतं.
ए सर सर सर. आणि आज या दोघांचो उपास हा, म्हणून आज आम्ही जेवणाचो बेत काय केलं माहिती आहे? बिर्याणी, व्हेज बिर्याणी.
काही तुमचे नाही ठेवलं.
त्याकडे बनवणं चालू हा.
या मागा
हा
काढल्याशिवाय ना मन लागणार.
ह्याचा काय चालला आता भो, खंय चढला आता बघा. स्टेप स्टूल घेऊन दिला ताईसाठी म्हणून आम्ही. शंभर किलोपर्यंत वजन घेता. तुमका खाक्षी थिटर मिळात.
ह्याचे ऍड पण झाली लगे.
तुळशीची पूजा करून घेता आता श्रावणी.
फुल दे संकेत, एक फुल.
फूल थांब सांगतो मी तुला झालं की.
हम्म.
हे घे, हे घे. तर ह्या बघा श्रावणी तुळशीची पूजा करून घेता. आणि अकडीना बरेच म्हणजे बहुतेक जण सगळ्यांनी ना असे फांदे आणूनच केले, कारण अकडी कसे वडबीड जवळ नाही आहेत ना, त्याच्यामुळे. आज बाहेर ठेवू.
हा ते
हिलाच काय टोपर करून.
या करून घेता आणि सद्गुरूंच्या पाया पडून घेता.
हो काय? म्हणजे मी काळो
हम यहाँ पे आराम कर रहे हैं.
अमेरिकेत जरा मग आणखीन चढलं.
आता मी
तुळशी पण जरा हे करू घ्या, पण बाहेर पण नको शकता.
ओ, अशी काय पुस्तके पाठवली?
तुका मारलाय ना बापसा.
के केली केली कधीच केली.
तो रील नंतर तिकडे बसून
वापिक पण खूप आणि नाही काय. हो.
पाया पडते ते घे, क्वचितच असे क्षण मिळतात. घे घे. ए अगदी ओढू नको.
ह्यो एक क्षण क्वचितच बघ मिळता.
बरोबर भारी आहे.
आता रील आता रील शूट करू.
बाबू बघ तो तुमका ह्या ठेवतात आणि ह्यो खावची कामं करता.
दीदी मातेक देऊया.
दीदी मातेक दे भोग लगाव.
दीदी माते रुसली आहे, प्रसन्न करूया. दीदी माते की जय हो, दीदी माते की जय हो,
नाही ना दीदी माता रुसली.
हा बघ असं तोंड करून बसला आता.
दीदी माते की जय हो, जय हो.
दीदी माते की
दीदी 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 दे सगळं.
दीदी भोग लगाव,
धर सगळं. दीदी माते की जय हो, जय हो माता राणी,
भोग लगा.
काकी सारखे
जय हो माता राणी.
आणि हे कोण पिता महादेवा.
दे नको नको कशाचा
ते खाताय.
चल ताई आता एक नाव घे, चल आपल्या सबस्क्रायबरांसाठी नाव होऊन जाऊन दे. ए नाही घे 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 घे
गोवाचं नाव घेतो अधिष्ठानाचा
दिवशी ह्या करून तू काय का घेतो.
दिवशी.
आधी धर ना बघ. हा दे.
क्वचित दिसणाऱ्या गोष्टी
माझा दुसरा दे माका, मी दिला देता माका.
मी नाही माझी बहीण आहे.
शॉर्टकट मध्ये. ओ चला नाव घ्या.
अधिष्ठानाचा
तू काय करता बाबू? ते नाही लावायचं तसं. काय लावायचं?
ए तिथे नाही लावायचं बाबू.
लागलं ना.
चला
काय बोलता?
तसं माझी बायको घेऊन दे.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खूण, नवनाथ रावांचं नाव घेते, घोण्यांची सून.
वा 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 वा.
मोबाईल मध्ये बघून घेतले मोबाईल मध्ये.
नाही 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 बाबू नाही. आता मम्मी बघूया तुझी काय करता ती.
मी म्हणत होतो या आणि हिला दुसराच बाय.
बघा. अं, म्हणजे मी मी असा तयार केला या
आम्ही पुढचा पण सांग.
हा मग म्हण.
नवरा माझा प्रेमळ, मुलगा माझा हौशी, संकेतरावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी.
वा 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 वा.
बाबू हौशी लो.
हौशी तो बघ.
तयारी बियारी करून दिला ना.
ना.
आपलो वटपौर्णिमेचो व्हिडिओ मुंबईतलो तुमका कसं वाटलं सांगा, कारण आपण आता गावाक नाही त्याच्यामुळे तुमका मतलब दाखवूक तर हव्या म्हटलं म्हणून आपण मुंबईचं दाखवलं. तर कसं वाटलं तर सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.